नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 20 ऑगस्ट 2025. खास करून अंदाज देणार आहे, कारण की पुणे मुंबईच्या कडे खूप पाऊस आहे, म्हणून त्या मुंबई आणि पुण्याच्या जनतेला सांगू इच्छितो की उद्याच्याला म्हणजे 21 तारखेला तुमच्या मुंबईचा पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून मुंबई पुणेकरांसाठी खास करून आनंदाची बातमी. पण राज्यात सांगायचं झालं तर, राज्यात आता सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता जवळपास उद्या 21 तारखेपासून म्हणजे 21, 22, 23, 24, 25, 26 तारखेपर्यंत राज्यात 16 जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, इकडं जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या 10-12 जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.